निवडणूक आयोगाला भेटणं हे स्वतःची फसवणूक करून घेत आहेत आणि जनतेला असं दाखवतात की आपण काहीतरी करतोय. माझं व्यक्तिगत तुला खात्रीलायक आणि मत सांगतो की हे सगळं गृहमंत्री ऑपरेट करतायत. निवडणूक आयोगाचं कार्यालय हलवलं, प्रमुख निवडणूक आयुक्त देशाचा फक्त मोदी आणि शहा ठरवणार असा कायदा केला आणि निवडणूक आयुक्तांना असाधारण प्रोटेक्शन दिलं कायद्याने, नंतर कोणती केस होऊ शकत नाही क्रिमिनल किंवा सिव्हिल, आणि त्यांना झेड सिक्युरिटी ठेवलं. म्हणजे थोडक्यात आग्र्याला जसं महाराजांना कैदीत ठेवलेलं तसं ठेवलं. शिवाय त्यांच्या जुन्या फाईल्स ज्या आहेत 2006 पासून काय काय भ्रष्टाचार केले ते IAS म्हणून, तर त्या लोकांच्या काढून ठेवल्या. हे सगळं केल्यावर तो मनुष्य चेपलेला आहे, अशा वेळेला त्याला फक्त नोट जाते की हे तुम्ही करायचं आहे. SIR ही कल्पना निवडणूक आयोगाची असूच शकत नाही, ही गृहमंत्र्यांची कल्पना आहे. निवडणूक जिंकल्याशिवाय आपल्या एक्झिस्टन्सला धोका आहे, आपण अस्तित्वात राहू शकत नाही. आपण जर पदावर न उतरलो तर सरळ जेलमध्ये जातो किंवा देशाच्या बाहेर पळून जावं लागेल इतर देशातल्या हुकुमशहांप्रमाणे. हे त्यांना कळल्यामुळे किंवा आता आता नोट चोरीपासून वोट चोरीपर्यंत सगळं उघडकीला आल्यामुळे एका कोणत्या विशिष्ट व्यक्तीच्या चोरीचं नाही मी म्हणत आहे. मी चोरी हा शब्द थेफ्ट या अर्थाने वापरतो, म्हणजे टॅक्स थेफ्ट पासून ते सगळंच. म्हणजे तर नोटबंदीमध्ये ज्या नोटा होत्या त्या गेल्या कुठे? सगळ्या परतच आल्या. मग चोरी नाही का ती? तर त्या बंद कशाला केल्या आणि नंतर काळे पैसे आले त्याचं काय, ते कुठून आले? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं 11 वर्षात तुम्हाला कधी पंतप्रधानांनी दिली नाही, त्यांच्या गृहमंत्र्यांनी दिली नाहीत, तुम्हाला कोणी उत्तर देत नाहीत. अशा वेळेला त्यांच्या एक्झिस्टन्ससाठी हे त्यांना करणं भाग आहे. त्यामुळे गृहमंत्री म्हणजे डिफॅक्टो प्राईम मिनिस्टर असल्यासारखेच आहेत, ते हे सगळं करत आहेत. आणि निवडणूक आयोग, निवडणूक आयुक्त किंवा इव्हन कधी कधी तर आता मला ते चंद्रचूड रिटायर झाल्यावर जे बोलायला लागले त्यामुळे चीफ जस्टिस ऑफ इंडिया किंवा न्यायपालिकेतले बरेचसे जज, सगळे नव्हे, हे आपल्या मायबाप सरकारच्याकडनं जे काही सांगितलं जातं त्याची अंमलबजावणी किंवा तामिली करतात. अन्यथा सोनम वांगचूक तुरुंगात कशासाठी असते?